चिमूर शहरातील एका वस्तीत राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलीवर त्याच वार्डात राहणाऱ्या दोन आरोपींनी काही दिवसा अगोदर अत्याचार केल्याची घटना सोमवारी रात्री उघडकीस आली. यानंतर पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी रशीद रुस्तम शेख व नसीर व वजीर शेख या दोघांना अटक करण्यात आली आहे. चिमूर शहरातील वस्तीत राहणाऱ्या पीडित मुलीचे आईवडील रोजमजुरी करून परिवार चालवितात. पीडित दोन्ही मुलीचे घर एकमेकांशेजारी आहे. दोन्ही पीडित मुली मैत्रिणी आहेत. तर त्याच वार्डात राहणारे आरोपी रशीद रुस्तम शेख यांनी ओळखीचा फायदा घेत खाऊ देण्याचे आणि आमिष दाखवून मार्च महिन्यात घरी बोलावून दोन्ही अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. दुसऱ्या दिवशी दुसरा आरोपी नसीर वजीर शेख यानेही खाऊचे आमिष दाखवून घरी बोलावून अत्याचार केला. हा प्रकार दोन्ही मुलींसोबत सप्टेंबर महिन्यापासून सुरू असल्याचे पीडितेच्या आईने पोलिसांना तक्रारीत सांगितले. चिमूर पोलिसांनी रात्री दोन्ही आरोपींना अटक करून ताब्यात घेतले असून ठाणेदार संतोष बाकल पुढील तपास करीत आहेत. अल्पवयीन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याची घटना माहिती होताच शेकडो नागरिक पोलीस ठाण्यावर धडकले व आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत होते. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या घटनेचा निषेध करीत संतप्त जमावाने पोलीस ठाण्यापुढे टायर पेटवून घटनेचा निषेध केला. यावेळी नागरिकांमध्ये व पोलिसांमध्ये बाचाबाची होऊन तणावाचे वातावरण निर्माण झाले, तर जमावातील काहींनी पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. त्यामुळे पोलिसांना तणावाच्या वातावरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज करावा लागला. यात एक चालक महिला पोलीस जखमी झाली असून जमावातील काही नागरिक सुद्धा गंभीर जखमी झाले आहे. तर दोन ते तीन जणांना उपचारासाठी नागपूर येथे हलविण्यात आले आहे. चिमूर शहरात शांततामय वातावरण असून जागोजागी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. चिमूर शहरात झालेल्या घटनेची माहिती होताच व परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू अतिरिक्त पोलीस ताफ्यासह दाखल झाले. सध्या शहरात शांतता आहे. कोणीही कायदा हातात घेऊ नये, नागरिकांनी शांतता ठेवावी, पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन चंद्रपूर जिल्हा पोलीस प्रशासनाने केले आहे.